आणि मारू.
परत काय बोंबलायचं नाही. बटाटा सुद्धा पाहिजे आता. छान होळी बाय, आम्हा समाधान कर. असा विचार आयुष्यभर राहू दे. म्हणजे जे सीताने म्हणली का, आग लागो मुलखाला. राम म्हणला होता काहीतरी वर दे, तो जळू पण पिकू, मग तसं जळतंय पण पिकतंय पण आता.
नमस्कार मित्रांनो, तर तुम्ही पाहिलं असेल खूप दिवस व्हिडिओ काय आला नाही, कारण वाड्यावर पण मी बरेच दिवस झाला आलो नव्हतो. आणि नानांकडे काय मोबाईल आहे तो खराब झाला आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ कोण शूट करत नाही आणि कंटेंट नसल्यामुळे मी टाकत पण नाही. तर आज होळीनिमित्त आलो आहे वाड्यावरती. दुपारी 3 वाजता निघालो होतो, 6 वाजता आलो इथं कर्जतला. पुण्यामध्ये होती रंग होळी, पण म्हणलं कसं वाड्यावरती जाऊन पोळ्या खाल्ल्याशिवाय ती मजा नाही येणार, त्याच्यामुळे वाड्यावरती आलोय. तर काकीच्या बिराडावरती आलोय. काकी, काय चाललंय तुमचं?
हो.
काय चाललंय?
चाललंय ना ह्यो स्वयंपाक बाबा.
हा.
स्वयंपाक चालला आधी वर्षाची पोळी चाललाय स्वयंपाक आता.
काय काय झालंय?
पोळ्या, आमटी, गुळवणी, त्याच्या मिरच्या भाजावं लागत्यात.
हा. होय.
वाटावं लागत्यात आमटीला, ते वाटून घ्यायच्या.
काकी, होळीचं सामान आणावं लागलं आता.
आता होळीचं सामान अजून
हे काय चाललंय?
हे मिरच्या आहेत हा. तर ते आता तेल नाही होते त्याच्यात, नुसते भाजून घेते.
होय.
का तर ते मग तेल ओतलं ना तर मग वाटायचे नाही, तर अशा वाटते लवकर.
पोळ्या झाल्या ना?
हा, पोळे झाले.
पोळ्या, गुळवणी, अजून काय?
आमटी.
आमटी, भात.
भात. हे काय अशा पोळ्या लागतात करायला.
काकीने पोळे बघा कसे गेले ते.
हे अशी आमटी, ही गुळवणी लागतं असं करायला. हे काही हे असं भात लागतो करायला, हे असं भात. तर आता अजून आमटीचं म्हणजे आमटी थोडी लेट धरली का धरली लेट, तर व्हायचं उन्हामुळं थोडी लेट धरली होईना आता.
मेंढर नाही आली ना अजून?
अजून नाही आली.
बाय मग?
काही नाही.
आपल्याला मग बाय आता सामान आणावं लागेल, पेंडा.
हा, आणावं लागेल ना.
अजून काय लागतं? आंब्याचं लाकूड लागतं.
आंब्याचं लाकूड आणि एक जांभळीचं लाकूड.
जांभळीचं लाकूड. मग बाय आपल्याला कुठे भेटेल पेंडा आता?
पेंडा बघू बघू, कुठे तर जायला लागेल बघायला.
त्या तिथं आहे वाटतं पलीकडं.
तिकडं जायला लागलं बघायला.
चल वेळा घे, आपण जाऊन अंधारात कधी येऊ ना.
हा, घेऊ ना पुढे. कोयता घेतो का कोयता?
वेळा घे वेळा. दोरी पण घे बरं एक, बांधून नेऊ, बांधू पण.
दोरी.
हे पहा कशी मोकळी सोडल्या खेळते ते. त्यांना असंच मोकळं वातावरण लागतं. बघू शकता चरायला तर काय दिसत नाही मला इकडं. हे आमचं लहानपणापासूनचं एरिया. उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या, दिवाळीच्या सुट्ट्या लागल्या की आम्ही आलोच. मेंढराच्या मागं फिरणार दिवसभर उन्हात, ह्या झाडावर चढ, त्या झाडावर चढ. आता पहिल्यासारखा एरिया राहिला नाही इकडं. तुम्ही पाहू शकता या डोंगराच्या, म्हणजे डोंगराच्या साईडने एक रेल्वे आली, एक मुंबईची लाईन गेलेली आहे आणि डोंगराला म्हणजे बोगदा पाडून एक आलेली आहे, पनवेलवरून आलेली लाईन. तर रेल्वे लाईनमध्ये पूर्ण बरेच शेतकऱ्यांचे शेत होते ते गेलेले आणि भरपूर शेतकऱ्यांनी शेती विकली गेली इकडं. शेतीला रेट चांगला भेटला, त्याच्यामुळं भरपूर शेती तुम्हाला अशी ओशाड दिसणार सगळी. टाक. ही माझी चुलत बहीण, ती इथंच असते वाड्यावरती. होळीचा सण आता पुण्यात पण आमंत्रण होतं, पण आता वाड्यावरती पण एक जुनी आठवण म्हणून एक दिवस का होईना यायला बरं वाटतं जरा. बायला इकडचं सगळं माहिती आहे, बायचं दररोजचं काम आहे इकडचं, आहे का नाही बाई? त्याच्यामुळे आता बायला आपण फॉलो करू. हे वालाचं वावर आहे, हे बघा वाल, मला वाल दाखव त्याला तर फुलं आले वाटतात तशी. हे बघा वालाच्या शेंगा, हे वाल बिना पाण्याचा असतो वाल, त्याला पाण्याची काही गरज नाही. ते काय पेंडा कुजलाय, जरा नीट काढावं लागतं. दोरी कुठे बाई?
दोर तो तिथे.
त्याच्या खाली काय पण असतं पेंड्याच्या खाली, है ना बाई?
काय बी तो काटा असतो ना, ते पुढे बघून काढायचं.
खाली काय पण असतं ते व्यवस्थित बघायचे.
हो, ते विहिरीत पाणी पाजतात तिकडे.
पाणी नाही का मेंढराला?
मेंढरा पाण्याला का ते आता चालू केलंय तिकडे.
हे पहा, आता बकरी आपली वाड्यात आली. हट! बारकं 2 दिवस झाले वाटते, काल झाले. त्याच्या आई बरं कसं पळायला लागले आता. खुश झाला आता ते, मम्मी आली घरीच दिवसभर बाहेर फिरून. दूध पिणार ते उद्या सकाळपर्यंत. अशी सगळी गोळा करून आणायची, त्यांच्या बसायच्या जागेवर न्यायची थोड्या वेळाने. एखादं जर चुकलं तर चुकून जातं मग. दिसतो तेवढा सोपा धंदा नाही आहे मित्रांनो हा. आजपर्यंत ज्या लोकांनी केला त्यांना मानलं पाहिजे आणि अजून पण जे करतात. कारण सगळ्या गावांना सगळीकडे सारखाच चारा नाही आहे, सगळीकडे सारखंच पाणी नाही आहे, सगळीकडे सारखं वातावरण नाही आहे. इकडं गरमी एवढी आहे की प्रमाण नाही गरमीला, चरायला पण नाही बकऱ्यांना काय.
हा?
पाणी नाही का?
पाणी आहे, पाणी लय हळद चालली का बोरवर पाणी पाजतोय. एक शेतकऱ्याचा बोर आहे, त्याला पण दया येते माझी भांडी मांडून पाणी पाजतोय. कारण बकऱ्यासाठी पाण्यासाठी कोणी नाही काय नाही म्हणत, पण एवढी परिस्थिती बेकार आली. आता उन्हाळा किती पडलाय, म्हणून पाणी जिथं आहे तिथं माणसाला समजलं पाहिजे की पाणी कसं वापरावं. पाण्याची पण वापरायचं जिथं नाही तिथं काय परिस्थिती चालली बघा आता. आज एवढ्या बकऱ्यांची काय अवस्था चालली बघा. ते बोर चालू केलाय बघा, घोड्यांना सुद्धा पाणी नाही, घोड्यांची सुद्धा परिस्थिती बेकारी, लय हाल चाललेत लय.
कारण जिथं पाणी आहे तिथं महत्व कळा ना पाण्याचं काय आहे. बघा त्यांच्या भानगडी व्हायला लागल्या घोड्यांच्या पाणी पिण्यासाठी. लय अवघड परिस्थिती आहे. परिस्थिती ना लय अवघड आहे. बरं आता ऊन काय लागते, भरपूर ऊन लागते भरपूर. शिमगा आल्या म्हणजे लय ऊन आहे. एवढ्या बकऱ्याचं पण असं आहे की दोन पिली दोन राहत्यात, समजे त्यांना पण भांड्याची सवय नाही ना पाणी प्यायची. एवढी परिस्थिती अवघड झाली.
यार गुलाल आणला हा नाही आणलं.
मग झाली का होळीची तयारी?
झाली.
त्यांच्या घराडावले बी नको.
येतील तर तुम्ही चालू करा.
बरं का, होळीची आता सुरुवात झाली. आता कशी आहे, वर्षातनं होळी आपली आली, हिंदू धर्माची आपली होळी किंवा सण साजरा करायचा. ठीक आहे, पाणी वाता.
रानातली होळी.
होळीला म्हणजे सवाशीन लागते काय?
होय.
सवाशीन लागते.
रानातली होळी का?
हा, रानातली होळी.
दिवसभर रानात काम करून आल्यावर.
हा, पण तरी ते करणं गरजेचं आहे बरं का. करणं गरजेचंच आहे. पण आता तरी बाबा वेगळं झालं या जुन्या काळात ना धुळवड म्हणजे लय वेगळी. काय असं पैसे पण टाकावं लागते, तांदळाचा दाणा टाकावा लागतो.
आम्ही उकरायचो ना होळीतले पैसे काढायचे.
होळीतले पैसे काढायला आम्ही रात्रभर जागा राहायचो आम्ही पण. पाट पाट गार झालं की मग पैसे काढायचे.
म्हणजे असा जुना काळ होता बघ, आणि इतकी मजा ना बरं का, लय मजा.
आमच्या गावाचा उरुशीचा आठवड्याने आम्ही होळीतलं उठून संध्याच्या आंधी गेला उठून ते काढायचं.
आता आम्हाला आठवते असं ना की म्हणजे अशी बकऱ्यावाली जी आमची मंडळी राहायची, कोणाच्या काठ्या दडवून ठेवायच्या, कोणाच्या चपला दडवून ठेवायच्या. सकाळ मागा गेलो का द्या पुस्तक, ज्या पोरच ऐकत नसत मग काय त्यांना द्यावं लागायचं पैसे.
होळीला माझा पण हात लागू द्या.
हा, लागणं गरजेचंच आहे ना, हात लागणं गरजेचंच आहे.
पुण्यातली होळी सोडून आलो मी इकडे.
पुण्यातली होळी सोडून आला का?
त्या होळीशिवाय मजा नाही म्हणलं.
या होळीशिवाय मजा नाही, कारण लक्ष्मी लक्ष्मी म्हणजे बकरी येतं, ही सेवा करणं फार मोठं गरजेचं काम आहे.
ही पहिल्यापासूनची होळी आली ना.
पहिली जुनी म्हणजे काय पर आजी आप्पाच्यापासून आला का रे?
तिला म्हणा.
काय का?
कारभारी.
हा, मग कारभार आहे, कारभारी आल्याशिवाय होळी काय पेट नाही नाही, म्हणजे आता पण कारभारी आहेच आमचा लक्ष्मण आहे क्या.
नाही.
कारण
दिवसभर सगळं तयार राहत असेल.
आपण तवा कशी माणसं मोकळी राहायची.
गावऱ्या किती आणि होळी किती मोठी.
गावऱ्या किती राहायची, गवत किती आणायची. आता म्हणजे काय माणसाला सवडच नाही झाली. पण जे आमच्या काळात जे रंग होता तो रंग आता नाही राहिला. लय यावा लय हाका महाराजा निवत समजेन दावलं ना माग्या बाया यायच्या, लय मोठी शेवा मग बाबा ती चालायची.
बाय माची सान.
आणि जुनी माणसं चपळ राहायची.
राहू दे.
आता इथून पुढे तर कसं होईल काय सांगता येणार नाही बाबा. हा लय अवघड.
लय अवघड
करत्यार का नाही करत्यार का काय काय
आता इथनं पुढचे करत्यात का नाही करत्यात काय माहित होळी बी.
करायला. जांभळीचं आणि आंब्याचं लाकूड ते पण विकत आणावं लागेल.
हा यांचा मग हा ते पण इकतात आता.
आपल्या तिकडं एरंड असतो, ऊस असतो.
आपले एरंड ऊस म्हणजे बागानुसार वेगवेगळे होते.
हा इकडं कोकणात. कोकणात आंबा जांभूळ.
आता हे कोकण भागात म्हणजे ही जमान आहे जांभळीचा आणि आंब्याचा. आता आपल्या भागात काय ही जास्त नाही तर नाही नाही होळी आमची काय इकडंच कोकणातच होळी.
हा तुमची कोकणातच
मग आमचं गाव घर दुनियादारी, पण आमची होळी कुठं पेटणार? बकऱ्या मागच. आणि रायगडमध्ये जसं झालं मला रायगडमध्येच आहे.
जिथं राहीन तिथं आपली पोळी बिळी पण आणावं लागेल.
निवत पण घेऊन.
आणि इकडं असं आहे की ह्या होळीच्या टायमा रान आखी पेटवणार.
होय
होळीला आख्या मुलखात म्हणजे कोणी पण कांडा टाकतोय, पण होळीच्या आधी नाही हा.
होय.
होळीच्या आधी पेटत पण नाही आणि पेटवणार पण नाही.
चालली ना आता ही होळी, आज वर्षाचा दिवस बाबा सोन्यावाने नसता काय करायचं.
ते रानात तुम्हाला करावंच लागतं
हे रानात करावंच लागतं ना. रानात काय घरी असलं तरी करावंच लागतो.
पण तुम्हाला आठवत नाही म्हणजे अशी घ्या बाबा घरी गेली मी.
घरी आता घरी नाही म्हणल्यावर नाही ना, आता घरी राहायलाच नाही ना आपण. आता बेराड नाही ना, आता घरी असले
तुम्हाला कुठं करायचं काय वाटतं या किंवा जिथं लक्ष्मी तिथं तुम्ही चालूच आहे तुमचं.
घरी असल्यावर ना घरी करायची. बकरे काही आता बकरे चालू आहे इकडं.
तुला वाटत झालं मला आल्यापासून तर रानातच आहे.
हो
होळीचा नैवेद्य आणला का?
आणलंय ना.
होळी
एक
नाना ठेवा ती नंतर काढता आली पाहिजे ना.
बघू आता आली घे. निघली तर निघली, नाही तर मग राहील.
हड हड हड.
ते हे टाकलं का वाईट?
काय हा पोलीस तर येणार दादा, ते काय पोलीस आहे शेवटी.
नाना, पोलीस पण येतोय.
वर ठेवायचं.
राहिली पाहिजे ना तिथं. हलवू नका.
पैसे ठेवलेत.
पैसे टाकले पण टाक, हा टाक.
त्याला एक सुतळी पाहिजे त्याची.
होय, हे हे ठेवले उदबत्ती इकडे.
हे होय आता आता हे. नंतर लागतं ना आम्हाला.
होय.
हा, पाणी लागतं, पाणी ओतू नका. नंतर काय लागतं?
उदबत्ती लावल्या.
लावले की बरं का? त्याला तर मा भंडार लावा तुम्ही. या गाडी आता उभी भरायला ना.
तुला इथे नेलं का?
गाठी काय ती?
गाठी आहे होय.
आहे ना वाटतं.
पुढं नाही.
बघ तो लक्ष्मण आहे की गाठी बिठी आणली.
बरं.
हे 12 महिने सण असतो ना, ते गाठीचा निवेद देवीला म्हणजे होळीला लागतोच.
हा. असं ना?
हा, गुढीपाडवा आणि होळी.
आणि होळी.
कुत्रा.
हे असं चार ती पाच सण बायांचं आहेत.
बायांचं.
बायांचं. आणि वडी पौर्णिमेची ती ही गड्याची.
हा. गड्याची.
पण बाय वावळायला गड्याला जाती.
कारण बायने सेवा केली.
हा, बायने सेवा केलेली आहे. त्यातमध्ये असं ते दोन चार मान दिलेला आहे.
म्हणजे असा मान दिला नाही. बरोबर, काय पूर्वी घडलंय.
हा, घडलंय तसं हा, बायचा.
म्हणजे बायचाच मान आहे.
तर आमचा ते मात्र आई सांगायची आम्हाला.
हा.
त्याच्यामुळे आमचं परंपरा आपलं हे चाललेलं आहे.
चाललंय.
बघा ना आता एवढं काळोख वावार, म्हणजे त्यातमध्ये आता हे बघा ही सेवा चालली.
अरे इथं काहीच नाही.
इथं काय येत?
काय येतं इथं? इथं लाईट मच्छर चावतं या.
काय नाही. हो.
तरी सेवा करता एवढं देवाला बांधता नाही.
हा, मग आता काय आहे? देव आहे तो आपण आहे.
मग आता नारळ फोडतो काय?
नाही, आता हे आता अजून पहिला पेंडा रचायचा आहे आम्हाला.
आणि मग नारळ तुम्ही
आणि मग नारळ.
बरीच काम आहेत.
बरीच काम आहेत अजून आम्हाला.
इथं गावल्या बी गावल्या ना आपल्या काय त्या थोड्याशे दिवस तर मारू करा.
इकडे मिळत नाहीत.
मिळत नाही, पण एक शेतकरी पण चांगले आहे बिचार, पिकावतात ते पण भरपूर. तवा गाय गोजीची पण ते पण सेवा करते. ते मागे तरी नाही पण म्हणत नाही तर घेऊन जा.
किती पण.
हा, शेतकऱ्याशिवाय पोट भरणार पण नाही.
सरळ लावा सरळ.
शेतकऱ्याशिवाय ना पोट भरणारच नाही.
हा.
बघा आता धान्य किती केलं तर शेतकऱ्याला काय बाजार आहे का? हा.
नाही ना.
कमीच बिचाऱ्यांना बाजार, पण किती आदाब ते या. रातून उद्या दिवाणवास काढली, उजाडली की शेतात.
मग आता फक्त पेंडाच लागला.
पण शेतकऱ्याला पण बाजार द्यावं सरकारने काय.
हा, बरोबर आहे ना.
आजू बाया पुरं लय कष्ट करते ते, पण त्यांच्यासाठी सरकारने पण काहीतरी मदत करावं.
सर्व कष्ट करतात.
त्यांच्या पिकाला तरी कमी कमी बाजार द्या.
देतील देतील.
हा.
देतील.
दिला पाहिजे बाबा, दिला पाहिजे. शेतीचं काम अगं ऊन खाऊन करायचे.
पहा, असं करावं लागतंय.
गोष्ट शेतकऱ्याच्या शेतातली आहे.
मग शेतातली नाही ते काय?
आंबा जांब.
आता हे आंबा जांबा सुद्धा शेतकऱ्याची. हा, हे गवत आणलं ते पण शेतकऱ्याचंच आहे. म्हणून शेतकऱ्यासाठी सरकारने सुद्धा काहीतरी केलं पाहिजे. आता ह्योच माणूस बकरी वळून बघा काय किती त्रास घेतो या.
होळी किती मोठी आहे ह्याला महत्व नाही.
ते दोन्ही आहे का?
तुम्ही कुठे राहून साजरी करता ही खूप महत्वाची गोष्ट आहे. आणि ते कल्चर आपण फॉलो करतोय, आपले जे पण सण आहेत ते सगळे साजरे करतोय आपण आता या परिस्थितीमध्ये, त्याला महत्व आहे.
लय महत्वाची म्हणजे काय बारीक आहे. जाऊ करणं महत्वाचं म्हणजे रानात राहून ना
मेंढर तिकडे इथं
रानावनात पोळ्या टायमिंगला करायला केल्या पोळी पूज असतो.
काटा येतं इथं, काटा शिरला बघा मला. शिरला.
पहा काठी.
काटा आहेतच इथं.
ते काय ते चुबुक काट आहे जरा खाली खाली.
पेंडा लावा झाला होय.
आता तुम्हाला मग शनी काट शिरते आणि बॅटरी दाबून फिरा, लांबून लांबून फिरा, नाही ते हातात
हा लावला.
बघा आता निवद कसा सांगू का?
फिरत.
ह्यो रामाचा हा आणि ह्यो लक्ष्मणाचा. जे आमच्या आईने जे नाव ठेवल्यात ना, काय त्याला आवडलं असेल आई वडिलांना माझ्या राम आणि लक्ष्मण.
येळ असतात उपासला असतं येळ होता तुमच्या
पण विचार पण अजून असा आहे की लय भारी. भगवा
इडा पिडा टळू दे,
इडा पिडा टळून दे, बळीचं राजे येऊ दे.
बळीच राज्य येऊ दे. बोलतात की होळीच्या अग्नीत सर्वांचं दुःख नष्ट हो,
निष्ठ असं म्हणे पूर्वी शब्द नाही मग
मग सगळ्यांना सुखाचा दिवस येवो, शेतकऱ्याला सगळ्यांना.
ते येव्याने मागाशी कशाला वाय गोळा करायला पाहिजे होतं ग. आता कापून
होळी रे होळी पुरणाची पोळी.
हो हो.
या या या.
तर आज मला यांनी कॅमेरामॅन बनवलाय.
होळी रे होळी पूर्णाची पोळी.
तर आम्ही वाढवली एवढीच जण आहेत, तिघ आणि मी एक चौथा. पहा आमची वाड्यावरची होळी.
होळी होळी रे होळी पूर्णाची पोळी.
तात्या, नाना आणि माझा भाऊ.
अबा बा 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 बा
आमच्या दारूला आग जाळून दे म्हणा पहिले.
बा.
पाणी वाचा की दूध वाचा.
हो दे,
होळी बा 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 बा. अबा बा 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 बा.
हो दे रे, हो दे होळी. कसा राहू लागला हा?
बा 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 बा.
बोल एकदाच बोलून घे
बा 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 बा. आजी बोंबलायचं ना ते असं
मातीवर बोंबला. हा
मोबाईल करतो.
नाही
होळी रे होळी.
अरे म्हणायची कुणा का कलताय ते आगूत खालती का वरती अशी.
शेनी बोध आहे, शेनी शेनी पाहिजे.
शेणी पण
अबा बा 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 बा.
होळीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
पूर्णाची पोळी होळी रे होळी पूर्णाची पोळी.
फदे फदे. अरे खाली काटा बिटा बघा ना, काटा बघा, काटा बिटा बघा वाय जरा. हा
नाही नाही, काटा बिटा आज काय नसत्यात.
आज काय नाही होय.
नाही नाही, उद्या तुला.
आम्ही दोघं मेवणे आहेत.
लक्ष्मण हाक्या तुम्ही
हा, आणि हे मोठं मेवणं रामे आक्या.
राम हाक्या. हा बस बस
आणि आमचा एक मेवणा गेला, स्वर्गवासी झाला.
बस बस बस. पण हाय सांभाळलं मी, सांभाळलं.
हा, आणि हा आमचा भाचा आणि आमचे अजून दोन भाचे आहेत
बस ते साळत येतं बरोबर
आणि दोन भाचे आहेत आणि एक अर्जुन आमचा शाळा शिकतोय.
चाळा शकतो.
काय
तुमची ओळख कधीपासूनची?
आमची ओळख आता या 8 वर्षापूर्वीची.
होय.
इतका जीव लावलाय ना.
हा, आमची 8 वर्षापूर्वीची ओळख. पण हा मराठी, हा का धनगर आहे.
जसं माझा सखा मेवना नाही ना, असा माझा ह्यो म्हणजे मानलेलाच असा सखा पक्का झाला तो मेवना माझा. एवढी मी बकरी टाकून जरी गेलो पाहुण्या जीवाव तरी भाऊजी आमचा इथं आहेत.
हा तसला टेन्शन नाही.
हा, म्हणजे आजची ना या 8 वर्षापासून आमचं जे लोभ आहे इथं जे मी राहतो या भूमीला, आमचा घरातला माणूस
नाही काळजाला नाही केस नाही जाणार केस. बस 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 बस.
अनेक लोकांनी त्याच्यावर काठी घातल्या, अनेक लोकांनी आदवा घेतल्या, तरी पण त्याला काही फरक पडून दिला नाही मी.
एकदम.
नाही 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 नाही. नमस्कार मित्रांनो, आता बघा देवाचं दर्शन बिर्शन सर्व गोष्टी झाल्या, पोळी बिळी पेटावली, घरचं देव पूजलं. पण आता गायला पोळी, दोन गाय आहेत ना, दोन पोळ्या चारतो. कारण कुठलाही सण असू नये माझा, पण गायांना घास खाल्ल्या दिल्याशिवाय मी जेवत नाही. मग त्यांना बघा तुमच्यासमोर आता गायांना घास देतो. आणि गाया म्हणजे एवढं सोपं नाही, गाया ना एवढं सोपं नाही, कारण आपल्या हिंदू धर्माची मोठी लय मोठी शेण आहे ती. माणूस जरी मेला आणि दहाव्याला त्याला कावळा जरी नाही ना शिवला तरी गाय आणावं लागते ओढून. आणि गायने घास जरी खाला ना तरी समाधान आहे, भगवंताला समाधान आहे. किती मोठा पूर्वीच्या काळात काय घडलं असेल बघा. या गायने खाल्ली बघा, तिचं नाव आहे मालन, तिचं नाव आहे शेलन. गाय वरील तू त्याचा वास काय
प्युअर तूप.
प्युअर तुपू. आताच्या काळात तरी बाबा कमी आहे, पहिल्या काळात तुपाशिवाय जेवण नव्हतं.
भाऊ दूध ओतायचंय तुला, दूध ओतू.
हा,
100 वर्ष 150 वर्ष माणूस जगत, त्याला काळ काय होता, कारण काय होते.
आमटी भात.
आता काय करतोय माणूस? मटण खातोय नाही.
हा.
आज तरी एवढी नाही, रोज फाडक्या कसं आहे दूध जास्त, आज कमीच आहे.
हे बघा, आणि पहिलं मडक्यात दूध तापायचं, आता तरी या बघुल्यात आहे ना मडक्यात. मडकी घडवणार कसा असेल काय सांगायचं. इतिहास काढलं ना तर लय मोठा इतिहास आहे, पण घडवणारा पाहिजे.
पोलीस.
ह्यो पोलीस किती बारीक होता आणि किती बारीक होता पोलीस, त्याला पोळी द्यायची आता.
त्याला पण पोळी द्यायला लागली.